shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. थकीत कर वसुलीसाठी महापालिकेने 75% शास्तीमाफी देऊनही महिन्याभरात अवघी 9.5 कोटी रुपयांची वसुली झाल्याने आता महापालिका करबुडव्यांच्या नावाने शहरात फ्लेक्स लावणार आहे. याबाबत मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी वसुली विभागाला आदेश दिले आहेत. शहरात 1 लाखांपुढे थकबाकी असणाऱ्यांची तब्बल 2712 इतकी संख्या आहे. ऋतुमानात होत असलेल्या सततच्या बदलामुळे अवेळी निर्माण होणारा पाऊस, वारा, थंडी यामुळे मानवी आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहेत. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण व संवर्धनाची लोकचळवळ उभी करून जनजागृती होणे गरजेचे आहे. माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांचे वृक्षारोपण व संवर्धनाचे कार्य कौतुकास्पद आहे. नागरिकांनी देखील वृक्षाचे जतन करून समाजप्रती आपले कर्तव्य पार पाडावे असे आवाहन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. शहरातील पंचवटी नगर येथे संपत बारसकर यांच्या वतीने आयोजित उपक्रमात खासदार विखे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. आश्रमशाळेच्या माध्यमातून गरजूवंत विद्यार्थी घडवण्याचे काम होत आहे. स्पर्धेच्या युगात टिकायचे असेल तर जिद्द, चिकाटी व मेहनतीची गरज आहे. जगामध्ये खेळायला ग्लॅमर निर्माण झाले असून क्रीडा प्रकारातून चांगले विद्यार्थी घडवण्याचे काम होत आहे. वाडिया पार्क येथे जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करून खेळाडूंना खेळण्यासाठी व्यासपीठ निर्माण करून दिले आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. बोल्हेगाव नागापूर परिसरातील रखडलेले अर्धवट रस्त्याचे काम तातडीने पूर्ण करण्यात यावे अशा मागणीचे निवेदन युवा सेनेने जिल्हा प्रमुख अक्षय कातोरे यांनी खासदार सुजय विखे पाटील यांना दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की बोल्हेगाव नागापूर परिसरातील प्रभाग क्रमांक 7 मधील गणेश चौक ते कातोरी वस्ती ते केशव कॉर्नर रस्त्याचे काम बऱ्याच महिन्यांपासून सुरू आहे. हे काम संथगतीने सुरू असून रस्ता ठिकठिकाणी खोदून ठेवल्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. संबंधित ठेकेदार प्रशासनाचे कामात कुचराई करत असल्याचे दिसतंय. या रस्त्याच्या कामापासून अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे, तरी नागरिकांची त्रासापासून सुटका करावी. कामाबाबत प्रशासनाला व महापालिकेला पुढील कामाचे आदेश देऊन काम लवकरात लवकर पूर्ण करावे असे निवेदनात म्हटले आहे. जनतेच्या आशीर्वादाने 50 वर्षाच्या राजकीय सामाजिक कारकिर्दीत विखे पाटील कुटुंबांना काम करण्याची संधी मिळाली आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात केंद्र सरकारच्या वतीने योजना यशस्वी राबवल्या. शहराच्या विकासाला गती देत बायपास रस्त्याचे काम पूर्णत्वाकडे आले आहे असून शहराच्या विस्तारीकरणाला चालना मिळाली आहे, असे प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले आहे. बालिकाश्रम रोड ताठमळा येथे विविध विकास कामांचे उद्घाटन व साखर डाळ वाटप खासदार सुजय विखे पाटील यांच्या हस्ते झाले.
शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.